तुमच्याकडे जर 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि दुधी असेल तर हा झटपट बनणारा पौष्टिक नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता। वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी दुधी घेतलेला आहे, अर्धा दुधी घेतलेला आहे हा, त्याची वरची साल काढलेली आहे। स्वच्छ धुवून घ्यायचा दुधी आणि त्यानंतर किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे। किसणी घेताना ती मध्यम होलाचे आकाराची घ्यायची आहे। दुधी इथे किसून झालेला आहे। इथे मी भरपूर दुधी असा घेतलेला आहे, साधारण 2 कप दुधी असेल। एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया याला। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 इंच आलं घेतलेलं आहे आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे। तर इथे ओबडधोबड असं मी वाटण करून घेतलेलं आहे। हे वाटण आपण दुधीमध्ये घालूया। यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ। तर मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे। यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बाकीची पीठं। तर इथे मी घेतलेलं आहे बेसन, तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ। याऐवजी कुठलंही पीठ नसेल तरीसुद्धा चालू शकतं किंवा कुठलंही पीठ नाही वापरलं तरी पण चालू शकतं, तर हे ऑप्शनल आहे। 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, 2 चमचे बाजरीचं पीठ वापरलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी बेसन घेतलेलं आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। यानंतर धणा पावडर घेतलेली आहे 1 टीस्पून, अर्धा टीस्पून इथे जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा टीस्पून इथे गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा टीस्पून इथे ओवा घेतलेला आहे। यानंतर अर्धा टीस्पून इथे हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून इथे रेड चिली पावडर घेतलेली आहे। यानंतर 2 चमचे आपण इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, 2 चिमूटभर किंवा पाव चमचा इतकं हिंग घातलेला आहे आणि भरपूर फ्रेश कोथिंबीर आपण इथे बारीक चिरून घातलेली आहे। आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत। इथे आज आपण तयार करणार आहोत थालीपीठ चिला। आता ह्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक घट्टसर बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। पाणी घालताना मात्र थोडं थोडंच घाला, म्हणजे मग पीठ पातळ होणार नाही। पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। पीठ तयार झालेलं आहे। तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यावर अर्धा टीस्पून इतकं तेल घालायचं, तेल पसरवून घ्यायचं थोडंसं आणि त्यानंतर एक पळी आपल्याला यामध्ये बॅटर घालायचं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे। हा चिला जो आहे तो आपल्याला जास्त पातळ करायचा नाही आहे, नाहीतर मग तो उलटताना तुटू शकतो।
व्यवस्थित ह्याला मी पसरवून घेतलेला आहे आणि चांगला आकार द्यायचा आहे ह्याला आणि मध्यम आचेवर ह्याला व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तर आता ह्याला आपण व्यवस्थित आकार देऊया, गोल करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर इथे आपण ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आणि इथे आपण दुधी वापरलेला आहे तर दुधी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. वरची बाजू कोरडी झाली की त्यानंतर ह्यावर आपल्याला तेल घालायचं आहे आणि याला उलट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं खरपूस याला तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ह्याला उलट करून घेतलेला आहे. आता दोन्ही साईडने ह्याला खरपूस आपण शेकून घेऊ की आपला हा चिला जो आहे तो मस्त असा तयार होईल. दुधीचा हा मस्त असा पोटभरीचा नाश्ता तयार होतो, शिवाय स्वादिष्ट लागतो, पौष्टिक आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा हा चिला आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व नाश्ता तयार करून घेतलेला आहे. दहीसोबत किंवा लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. हा नाश्ता इतका स्वादिष्ट लागतो की मुलं पण आवडीने खातील. पोटभरीचा आहे, शिवाय झटपट होणारा आहे, शिवाय थंड झाला तरीसुद्धा हा नाश्ता छानच लागतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.